D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड नगरीतील समाधिस्थ श्री रघुनाथ बाबा हे त्यांच्या हयातीमध्ये नागपंचमीला दरवर्षी बारी नावाचा भजन प्रकारामध्ये नागपंचमीला नागोबाच्या मूर्तीसमोर मोठ्या प्रमाणात ही बारी भजन कार्यक्रमाचे आयोजन करत असत. या बारीमध्ये नागपंचमीचे महत्त्व विशद करणारे भजन सम्राट म्हणतात. तसेच महिला भगिनी देखील आपल्या भजनातून नागपंचमीच्या सणाचे महत्त्व पटवून देतात. अशा प्रकारे हा नागपंचमीचा सण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. श्री संत अमरदास बाबा यात्रा ग्राउंड परिसरात श्री रघुनाथ बाबा यांची समाधी असून या ठिकाणी हा भजनाचा कार्यक्रम होत असतो. शहरातून श्री संत अमरदास बाबा व नागराजाची पालखी मार्गक्रम करत करत श्री आप्पास्वामी चौक, जय गजानन जय संताजी चौक, संत रविदास चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवीन सराफ लाईन, भगवान महावीर मार्ग असे मार्गक्रम करीत करीत आपल्या नियोजित स्थळी पोहोचली. या कार्यक्रमाचे आयोजन भगीरथ गायकवाड व त्यांचे सहकारी यांनी केले. या कार्यक्रमामध्ये अनेक महिला भगिनींनी सहभाग घेतला. नागपंचमीच्या पावन पर्वावर पालखी सोहळा संपन्न झाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.